भजी तर एक कॉमन रेसिपी आहे, पण तुम्हाला माहीत आहे का हे फुगण्यासाठी किंवा क्रिस्पी होण्यासाठी आपण इथे काहीच वापरलेलं नाही. तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, सोडा, तेलाचं मोहनही मी इथे घातलेलं नाही, तरीसुद्धा अगदी पुऱ्यांसारखे टम्म फुगलेले क्रिस्पी कुरकुरीत भजी आज आपण बनवलेले आहेत. पावसाळा जवळ आलेला आहे आणि या पावसामध्ये चहाबरोबर भज्यांचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. तर ही भज्यांची रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्याने काय होईल, सगळ्यात अगोदर माझ्या व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत येईल आणि ती तुम्ही बघू शकाल. चला तर मग भजी बनवायला सुरुवात करूया.
तर मी इथे
मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटाट्यांची साईज छोटी मोठी घेऊ शकता. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्हाला जर ह्याची सालं काढायची असतील तर तुम्ही सालं काढून घेऊ शकता. मी असेच हे स्लायसरनी ह्याचे स्लाइस करून घेणार आहे. स्लाइस करताना सुरीच्या साहाय्याने पण तुम्ही करू शकता. एकसारखे स्लाइस करून घ्यायचे आहेत. अगदी बटाट्यांचे आपण जे भजी बनवतोय ते क्रिस्पी होण्यासाठी हे स्लाइस पण एकसारखे बनवणं महत्त्वाचं आहे. अगदी एकसारखे ट्रान्सपरंट स्लाइस बनवायचे, म्हणजे भजी अगदी कुरकुरीत तयार होतात.
बटाट्यांचे
बटाट्यांचे स्लाइस जर तुम्ही जाड ठेवले तर भजी पटकन नरम पडतात आणि ते खायला पण व्यवस्थित लागत नाहीत. तर हे जे बटाट्यांचे स्लाइस आपण केलेले आहेत ते ज्या वेळेला स्लाइस करतो त्यावेळेलाच अगदी पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. तुम्ही जास्त वेळ जर बाहेर ठेवलं तर हे पटकन काळं पडतं. बटाट्यामध्ये स्टार्च असतात, त्याच्यामुळे हे पाण्यामध्ये तुम्ही ठेवून द्या. पाणी जेवढं सफेद निघेल ते पूर्णपणे आपल्याला हे जे स्लाइस आपण केलेले आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे सगळं पाण्यामध्येच ठेवायचं आहे. तुम्ही बाहेर काढून ठेवलं तर ह्या ज्या आपण स्लाइस केलेल्या आहेत त्या काळ्या पडतील. तर मी इथे बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये जवळजवळ एक वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे. बेसन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. घरी बनवलेलं असेल तर तेही घेतलं तरी चालेल किंवा विकतचं तुम्ही घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये घेतलेले आहे मी एक चमचाभर हळद घातलेली आहे आणि इथे ओवा मी अगदी हातावरती थोडासा बारीक करून घेतलेला आहे. इथे तुम्ही जिरा पावडर घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर लाल तिखट मी इथं वापरलेलं आहे. लाल तिखट मी इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 2 चमचे. तुमच्याकडे जो अवेलेबल लाल मसाला असेल तो तुम्ही इथे वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर घेतलेला आहे चवीसाठी मी मीठ 1 चमचाभर वापरलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे खूप सारी कोथिंबीर मी इथं घातलेली आहे. तुम्हाला जर इथे कॉर्नफ्लॉवर जर तुम्ही घालणार असाल तर तेही तुम्ही इथं घालून घेऊ शकता, त्यांनी पण भजी खूप छान तयार होतात. आणि मी इथं थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेणार आहे. तुम्ही इथं तेलाचं मोहन टाकलं तरी चालेल. तेल अगदी कडकडीत गरम करायचं आणि ते ह्या पिठावरती घालून घ्यायचं, त्यांनी पण भजी छान अशी कुरकुरीत होतात. पण मी इथं असं काहीच घातलेलं नाही. सोडा, तेलाची मोहन किंवा तांदळाचं पीठ वगैरे, अगदी साध्या पद्धतीने मी इथं भजी बनवलेले आहेत. तर हे बॅटर आहे ते अगदी ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला बनवायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही.
छान अशी कोटिंग बसली पाहिजे जे आपण स्लाइस केलेले आहेत बटाट्यांचे त्यांना. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये अगदी एक वाटीभर मी इथं तेल घेतलेलं आहे. मोठी वाटी मी इथं घेतलेली आहे तेलाची. तर हे तेल अगदी कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी मिरच्या तळून घेणार आहे. मिरच्यांना अगदी सुरीने मी काप घातलेले आहेत आणि मग तेलामध्ये तळून घेतलेले आहे.
मिरच्यांना
मधून काप घातले की मिरच्या अगदी आतून बाहेरून छान अशा फ्राय होऊन निघतात. त्यांना मीठही खूप छान व्यवस्थित लागतं आणि छान अशा टेस्टी पण लागतात. तर भज्यांची चव वाढवण्यासाठी अगदी कांदा भजी असू दे, बटाटा भजी असू दे किंवा इतर कोणत्याही जेवणाबरोबर जरी आपण मिरची खाल्ली तरी अतिशय छान लागते. तर ही मिरची अगदी 2 ते 3 मिनिटं छान अशी परतून घेतल्यानंतर एका आपण डिशमध्ये काढून घेऊया. गरम असतानाच ह्याच्यावरती मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मीठ अगदी छान असं मुरतं मिरचीमध्ये आणि चवीलाही मिरची अगदी टेस्टी लागते. तर मीठ टाकल्यानंतर हे जे मीठ आहे ते छान असं मिरचीला लावून घ्यायचं. व्यवस्थित लावून झाल्यानंतर मिरच्या आपण एका साईडला ठेवून देऊया.
अगदी
त्याच तेलामध्ये आता आपण भजी तळायला घेऊया. तर मी ते बटाट्याचे स्लाइस करून ठेवले होते, ते बेसनचे आपण जे बॅटर बनवून ठेवलं होतं त्याच्यामध्ये व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित बॅटर जर तुम्ही बनवलं तर हे बटाट्यांच्या स्लाइसला कोटिंग पण अगदी व्यवस्थित बसतं. एकसारखं बटाट्यांच्या स्लाइसला हे बेसन लावल्यानंतर आपण हे तेलामध्ये सोडून घेणार आहोत. एकसारखं लागलं बेसन की छान असे टम्म फुगले जातात भजी. तर बॅटर बनवताना लक्षात ठेवायचं, पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, अगदी घट्टसर हे आपल्याला बॅटर बनवून तयार करायचं आहे. त्यांनी काय होतं, स्लाइस बटाट्यांचे जे भजे आहेत ते खूप छान असे फुगून तयार होतात.
बॅटर
जर तुम्ही पातळ ठेवलं तर बटाट्यांच्या स्लाइसला व्यवस्थित कोटिंग होत नाही आणि बटाट्याचे जे भजे आहेत ते व्यवस्थित फुगून तयार होत नाहीत. तर हे बघा, मस्त असे आपले भजी तयार झालेले आहेत. अगदी मोठ्या साईजचा मी बटाटा इथे वापरला होता, त्याच्यामुळे जे भजे आहेत ते पण अगदी मोठ्या साईजचे झालेले आहेत. अगदी पुऱ्यांसारखे भजी आपल्याला दिसत आहेत. तर हे भजी अगदी कुरकुरीत आणि खूप छान टेस्टी तयार होतात.
मी
ते मोठ्या साईजचा बटाटा घेतला होता, त्याच्यामुळे भजी पण आपले अगदी मोठे झालेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटाट्यांची साईज ठेवा. तर हे बघा, मस्त असे आपले भजी तयार झालेले आहेत. अगदी 1 ते 2 मिनिटं हे तळायला लागतात, जास्त वेळ लागत नाही. बटाट्यांचे स्लाइस आहेत ते आपण अगदी पातळ काढले होते, त्याच्यामुळे हे जे भजी आहेत ते पटकन नरम होत नाहीत, अगदी कुरकुरीत राहतात थोड्या वेळासाठी. आणि हे बटाट्यांची भजी अगदी टेस्टी होतात. आपण इथे कोणतंही पीठ किंवा इनो, सोडा वगैरे असं काहीच घातलेलं नाही. अगदी तेलाचं मोहन पण मी इथे घातलेलं नाही. अगदी साध्या पद्धतीने मी हे भजी बनवून तयार केलेले आहेत. तर हे भजी तुम्ही अगदी नाश्त्यासाठी, हलक्या फुलक्या भुकेसाठी किंवा मुलांच्या डब्यावरती पण देऊ शकता. तर हे बघा, मस्त अशी आपली क्रिस्पी क्रंची बटाट्याची भजी तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या पद्धतीने भजी एकदा नक्की करून बघा. पावसाळा सुरू होणार आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये ह्या बटाट्यांच्या भज्यांचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. अगदी टम्म फुगलेली भजी अतिशय टेस्टी लागतात, अगदी कुरकुरीत क्रंची तयार होतात. तरी आतूनही पूर्णपणे भाजून तयार झालेला आहे. तुम्ही जर स्लाइस मोठे ठेवले तर हे व्यवस्थित भाजत नाही आणि पटकन हे नरम पडले जातात. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असे आपल्या आतून पण छान असे भाजलेले आहेत आणि कमी वेळामध्ये अगदी कमी साहित्यामध्ये आपण हे बनवलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.